माझी भूमिका जे माझ्या पोटात असत तेच माझ्या पोटात असत मी ह्या अगोदर सुद्धा कधी कुठलाही विषय असतो जे योग्य आहे त्याला योग्य म्हण मी म्हणत असतो कोणाला त्याच्या परिणामाला मी कधी कधी मी घाबरलो घाबरत आणि वस्तुस्थिती म्हणजे वस्तुस्थिती मी खरं सांगतो त्याच्यात काय कोण काय म्हणल म्हणते पण माझी प्रकृती बरी नव्हती आता ह्या अगोदरच्या प्रत्येकाला मी ऍडमिट होतो म्हणून मी जाऊ शकलो परवा दिवशी मला डिस्चार्ज मिळाला नाहीतर मला काय ह्याच्या अगोदर मी अंतरावलीला गेलोच होतो ना ज्या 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 वेळेस कुठलाही असेल मराठा आरक्षणाचा विषय असले तर कुठले कोणावरती अन्याय होत असेल तर नेहमी प्रत्येकाला माहिती आहे नेहमी जातच आणि शासना लवकरात लवकर तो तोडगा काढावा आणि या बाकीचे जे काय ते एक इंग्लिश मध्ये एक म्हणजे जाऊन दे जास्त तपशील जाण्यापेक्षा शासनाने या आंदोलन करणार आंदोलक आंदोलन करतात त्यांची जी जे काय प्रमुख आहेत त्यांच्याशी चर्चा करावी आणि लवकरात लवकर त्यांना मार्ग काढावा तुम्ही माझी प्रामाणिकपणे तुमच्या माध्यमात सगळ्या मीडियाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री मंत्र्यांना एक <स ना थारा करा> विनंती करणारे मी की आंदोलन करते त्यांचे जे काय बाकीचे जे काय टीम आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर त्यांच्यावर बसावं त्यातनं तोडगा कसा काढता येईल ते कसं बसवता येत आणि त्यातनं मार्ग लवकरात लवकर निघेल की प्रत्येकाची अपेक्षा आहेत ते झालं पाहिजे नाही माझं सांगणं असणार सांगणे शेवटी त्यांनीयत्न लवकरात लवकर शासनाबरोबर बसून मार्ग काढावा त्यांनी तब्येतची काळजी घ्यावी कारण की त्याच्यावर त्यांच्यावर सुद्धा त्यांच्या त्यांचं कुटुंब अवलंबून आहे त्याचबरोबर इतर जे इथं बसले लोक आहेत त्यांचे पण कुटुंब त्यांच्यावरती अवलंबून आणि शासनाने लवकरच लवकर बोलून त्यांची त्यांचे जे काय कमिटी असेल त्यांच्याशी लवकरच लवकरच मार्ग काढावा आणि ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या त्यांनी त्यांना आहेत